आलेल्या ग्राम ग्रामपंचायत जी आहे तर त्या ग्रामपंचायतला महत्त्वाचा विषय म्हणजे तिथे कार्यालयच नव्हतं. त्यावेळेस मी गटविकास अधिकारी अधिकाऱ्याकडे एक निवेदन दिलं आणि त्यांना म्हणलं की मला हे कार्यालय मला शोधून द्या तुम्ही, कारण मला जी ग्रामपंचायत जे आहे जे गटविकास अधिकारी असो किंवा उपमुख्य कार्यकारी अधिकारी असो, हे जे वरिष्ठ जे लेवलचे अधिकारी आहेत ह्यांच्याशी देवाणघेवाण झालेली हे त्यांच्याकडं व्हिडिओ किंवा कॉल रेकॉर्डिंग हे त्यांच्याकडं मध्ये असं होतं की सी आर पी बचत गटाच्या महिला, तर सी आर पी आणि बचत गटाच्या महिला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे त्यांना कळवण्यात आलेलं नव्हतं.
ग्रामपंचायत. हम्म. हम्म. कोणाकडं कोणाकडं सरपंच
त्यानंतर जे कृषी सहाय्यक जे आहेत त्यांनाही मी विचारलं तर त्यांचंही असं म्हणणं आलं की आम्हाला कोणतंही पत्र नाही किंवा आम्हाला कळवलेलं देखील नाही आहे. त्यानंतर
साधारण किती लाखांचा भ्रष्टाचार असेल तुम्हाला काही मोजता येईल का? तुमच्याकडे असे ठोस पुरावे आहेत की इतके इतक्या लाखांचा अपहार इथं भ्रष्टाचार झालेला आहे किंवा मग तितक्या लाखांची चौकशी होऊ शकते, असं काही आहे?
हो या
मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ठिकाण काय आहे, परिसर काय, वेळ काय आहे, कोण दिसते का नाही दिसते यापेक्षा विषय महत्त्वाचा आहे. थोडंसं सहकार्य करून घ्यायचं आहे मराठी महाराष्ट्र प्रेक्षकांनी. मागच्या काही दिवसापूर्वी मराठी महाराष्ट्राने एक व्हिडिओ आणि एक रिपोर्ट सादर केला होता, ज्यामध्ये आर टी आय कार्यकर्ता मागे पळत होता आणि तपासी अधिकारी असतील एका इथल्या स्थानिकच्या गावामध्ये आलेले होते आणि ते पुढे पळत होते. ही बातमी महाराष्ट्रामध्ये गाजली, Beed जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली. गेवराई तालुक्याच्या म्हणजे Beed जिल्ह्याच्या गेवराई तालुक्यातील भडंगवाडी हे गाव आहे आणि त्या गावामध्ये लाखोंचा भ्रष्टाचार केला आणि त्याची तक्रार करणारा आर टी आय कार्यकर्ता बाळू तोडेकर माझ्यासोबत आहे आणि याच बाळू तोडेकरनं ते अधिकारी पुढे पळून लावले. अधिकारीच नाही तर गटविकास अधिकाऱ्यांना तिथून पळ काढावा लागला, काढता पाय घ्यावा लागला. ते बाळू तोडेकर माझ्यासोबत आहेत. नेमकं काय घडलं होतं, कसा भ्रष्टाचार आहे विचारून घ्या. तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. काय नेमका प्रकार घडला होता त्या दिवशी की गटविकास अधिकाऱ्यांना भर तरबारामधून पाय काढून घेऊन निघून जावं लागलं, पळून जावं लागलं, काय नेमका प्रकार होता?
हो गटविकास अधिकारी आले आले आणि बसले बसले तर मी त्यांना त्यांनी ते मार्गदर्शन करायला सुरुवात केली. त्यावेळी मी त्यांना एक प्रश्न विचारला, तर प्रश्न विचारणं विचारला तर त्यांनी सांगितलं की नाही तुम्ही आत्ताच बोलू शकत नाही, तुम्ही माझं बोलणं झाल्याच्यानंतर तुम्ही बोला.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण त्यानंतर म्हणलं ठीक आहे चालेल. आणि ज्यावेळेस त्यांचं एक मोजकं बोलणं झालं त्यांचं आणि बोलणं झाल्याच्यानंतर मी म्हणलं मॅडम मला आता एक प्रश्न विचारू द्या म्हणलं माझा. तर मॅडमने असं सांगितलं की म्हणले नाही नाही म्हणले बाकीच्यांना विचारू द्या म्हणले.
हम्म, हम्म.
तर मी म्हणलं ठीक आहे मी नाही बोलत, बाकीच्यांना बोलू द्या म्हणलं, काय प्रॉब्लेम नाही म्हणलं माझा.
हम्म, हम्म.
परंतु जे बाकीचे जे आहे तर त्यांना बोला म्हणलं तर ते काय बोलत नव्हते, कारण ते म्हणजे वैयक्तिक त्यांच्या घरातलेच लो हे होते हे होते व्यक्ती होते सरपंच, हो एकदम हो जवळचे सगळे पूर्ण एकदम त्यांच्या जवळचेच होते घरातलेच, आणि ते असल्यामुळे ते काही बोललेच नाही.
सरपंचाचे प्रतिनिधी किंवा जवळचे लोक. हां, हम्म.
आणि मग त्यानंतर मी म्हणलं ठीक आहे आता ते बोलत नाही मला बोलू द्या. परंतु <clears throat> त्यांना माहीत होतं की मी काय विचारणार आहे आणि त्यांचे मी जे प्रश्न विचारणार होतो त्यांच्याकडे त्याचं उत्तर नव्हतं, त्यामुळं त्यांना काय उत्तर देता येत नव्हतं.
बिलकुल.
त्यामुळे त्यांनी मला मग सांगितलं की नाही तुम्ही नाही बोलू शकत आणि
म्हणजे तुम्हाला त्यांना प्रश्नच विचारू द्यायचे नव्हते, तुमच्या त्यांच्याकडं तुमच्या प्रश्नाचे उत्तर नव्हते म्हणून त्यांना पळ काढायचा होता किंवा मग वेळ काढायचा होता.
विचारून वेळ काढायचा होता.
हां, म्हणजे नेमकं काय प्रकार होता त्या दिवशी मला हे कळलं नाही की त्यांना तिथून सोडून जावं लागलं, कसला भ्रष्टाचार होता गावामध्ये, तुम्ही कोणते प्रश्न विचारणार होता त्यांना की त्यांना तिथून पळ काढावा लागला, काय प्रश्न आहेत ते?
आणि ते हा प्रश्न हेच आहेत की जे विष्णू धनाडे हे जे आहेत तर यांचे जे गायगोट्याचं आणि हे जे विहिरीचं जे परस्पर प्रस्ताव दाखल करून त्यांचं ते रक्कम उचलण्यात आली, हे विष्णू धनाडे यांनी तक्रार केली होती.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
परंतु सदरील सरपंच पुत्र <clears throat> किंचक राधाकृष्ण नवले हे जे त्यांचे जे पुत्र आहेत रामेश्वर हे पुतण्या ते यांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांना धमकी दिली किंवा तुला जीवे मारू, तुझे हातपाय तोडू.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर ते घाबरले नाहीत. त्याच्यानंतर त्यांचे जे मिसेस आहेत त्या मिसेसांना त्यांनी सांगितलं की आम्ही ह्यांचे हे जे प्रेत असतो या घरी पाठवून देऊ.
बर.
परंतु त्यांची जी मिसेस आहे त्या देखील त्या ठिकाणी घाबरल्या नाही आणि चलते व्हा माझ्या दारातून असं ते स्पष्ट त्यांना बोलले.
हम्म.
परंतु त्या ठिकाणी तिथून त्या ठिकाणी त्यांना कळलं की हे <clears throat> ऐकत नाही आहेत.
हम्म.
त्यावेळी त्यांनी काय केलं की दु दुसऱ्या दिवशी सकाळी गावातील त्यांच्याच वतीचे जे पाच चार लोक आहेत, ज्यावेळेस आपलं विष्णू धनाडे जे आहे तक्रारदार, तर त्यांना त्यांच्या शेतामध्ये गेलेली त्यांनी पाहिलं आणि त्या ठिकाणी मग ते दारव्या गेले असताना त्यांचे एकटे पाहून त्या ठिकाणी गेले दोन चार जणं, पाच सात जणं आणि त्या ठिकाणी त्यांना धमकावलं.
जी. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
धमकावलं मात्र त्यांनी मला कॉल केला की असा असा विषय झाला आहे आणि ते मला इथं धमकावत आहेत.
बर. बर. हम्म.
तर मी त्यांना म्हणलं काय घाबरू नका तुम्ही, तुम्ही गावामध्ये या.
हम्म.
परंतु त्यांनी त्यांना गावामध्ये येऊन नाही दिलं, उचललं आणि गाडीवर टाकलं. गाडीवर टाकलं आणि सात आठ जणांनी त्यांना पंचायत समिती या ठिकाणी नेलं आणि त्यांच्याकडून बॉन्डवर लिहून घेतलं. त्यावेळेस त्यांनी पुन्हा नंतर मला कॉल केला आणि म्हणले माझ्याकडून असा असा विषय झाला आहे म्हणले. मी म्हणलं तुम्ही पाहिलं का त्यामध्ये काय वा हे केलं आहे तर लिहिलं आहे तर?
जी हां.
ते म्हणले त्यांनी मला काही दाखवलं नाही, माझा अंगठा आणि प्लस पुन्हा सही घेतली आणि <clears throat> ते दाखल केलं. तर ते मी म्हणत ठीक आहे, त्याची रिशिव तुम्हाला दिली का? ते म्हणले नाही, त्याची रिशिव पण मला दिलेली नाही आहे.
हम्म. म्हणजे ते त्यांना जे नाव त्यांचं यादीमध्ये होतं हे त्यांना माहिती पडल्यानंतर त्यांनी जाब विचारलं की असं कसं केलं, तर त्याच्यानंतर त्यांना हे समजा सरपंच किंवा मग सरपंच प्रतिनिधी अडचणीत आले असते म्हणून त्यांच्याकडून काही लिहून घेतलं की माझी तक्रार नाही किंवा मग असं काही झालेलं नाही, हे काही लिहून घेतलं, असं घेतलं म्हणून
हो, त्यात असं त्यांनी सांगितलं की ते त्यांना असं सांगितलं की बाबा माझं काही म्हणजे असं काही झालेलंच नाही किंवा तुमचं असं काही केलेलंच नाही, तुमचा प्रस्ताव दाखल नाही केलेला आणि तुमचं काही बिल उचलण्यात आलेलं नाही. परंतु आपण पाहिलं आहे त्या दिवशी यादीमध्ये की स्पष्ट असं दिसतंय की त्यांचं नाव देखील यादीमध्ये आहे आणि त्यांची रक्कम देखील उचलण्यात आलेली आहे.
यादीमध्ये. बरं बरं बरं. आता हे विष्णू धनाडे झाले वेगळे, याच्या व्यतिरिक्त आणखी काय आहे? म्हणजे गायगोटा असेल, तुम्ही सांगितलं त्यांच्या नावावर विहीर उचलली, याच्यापेक्षा वेगळे काही भ्रष्टाचार ग्रामपंचायतचे आहेत का जे तुम्ही तहसीलदारकडं मा याच्याकडं गट विकास अधिकाऱ्याकडे तक्रार केली, आयुक्ताकडे केली, ह्या सगळ्या गोष्टी आहेत का?
हो, वेळोवेळी मी ह्या संदर्भामध्ये शासनाच्या म्हणजे हे जे आपले जे वरिष्ठ जे आहेत अधिकारी यांच्याशी मी वारंवार यांच्याशी संवाद के साधला आणि त्यांना ते निदर् त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या की कशा प्रकारे हा भ्रष्टाचार होतो इथं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
परंतु सदरील प्रकरण म्हणजे हे व्यक्ती हा खूप पुढे पोहोचलेला असताना असल्यामुळे तर कोणतीही त्यांच्यावर कारवाई होत नाही आहे.
जी. कारवाई होत वरिष्ठ अधिकारी सुद्धा का करत नाही? मग जिल्हा परिषद मुख्य अधिकारी असतील, गट विकास अधिकारी, गट विकास अधिकारी मी जर तो व्हिडिओ तुमचा लाईव्ह केलेला पाहिला तर त्याच्यामध्ये गट विकास अधिकाऱ्यांपुढे फार तोऱ्यानं किंवा मग तो कोणी वरिष्ठ त्या गट विकास अधिकाऱ्यांपेक्षा पुढचा कोणी व्यक्ती असल्यासारखं तो बोलत होता. काय प्रेशर आहे नेमकं गट विकास अधिकारी किंवा मग इथले सामाजिक अधिकारी जे दुसरे आहेत ते?
त्यांच्यावर असं प्रेशर आहे की प- तुम्ही त्या दिवशी पाहिलेच आहे लाईव्हच्या माध्यमातून मी जे फेसबुक लाईव्ह केलं होतं त्यातून पाहिलेच आहे की अधिकारी सांगतायत की घरकुल हे एक्कावन्न आहेत, पन्नास आहेत आणि तो व्यक्ती समोरून सरपंच प्रतिनिधी जे आहेत ते सांगतो की अडीचशे आहेत, अडीचशे आहेत आणि हे सांगतात की हे ते आम्हाला ते ग्रामस्थ हे आम्हाला प्रश्न विचारतात, तुम्ही ह्यामध्ये बोलू नका.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
परंतु ते कोणतंही न ऐकता तहसीलदार लिहून देईन, गटविकास अधिकारी लिहून देईल, म्हणजे हो त्या हा त्यांना आदेशित हे त्यांच्यापेक्षाही वरिष्ठ असल्याचं जाणून जातं.
म्हणजे गायगोटा असेल, घरकुल असेल किंवा मग ग्रामपंचायतला येणारे सगळे काही विकास कामं असतील, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये भ्रष्टाचार आहे.
हो, शंभर टक्के. आणि विशेष बाब ही आहे की ग्रामपंचायत ही संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानामध्ये जिल्ह्यामधून पहिली आल्याची असं मी पेपरमध्ये वाचलं होतं. परंतु सदरील ग्रामपंचायत कार्य सदरील पहिली आलेल्या ग्राम ग्रामपंचायत जी आहे तर त्या ग्रामपंचायतला महत्त्वाचा विषय म्हणजे तिथे कार्यालयच नव्हतं. त्यावेळेस मी गटविकास अधिकारी अधिकाऱ्याकडे एक निवेदन दिलं आणि त्यांना म्हणलं की मला हे कार्यालय मला शोधून द्या तुम्ही, कारण मला जी ग्रामपंचायत जी आहे ही जिल्ह्यामध्ये एक नंबर आलेला आहे, त्यामुळं मला त्यांना बक्षीस द्यायचं आहे किंवा शुभेच्छा द्यायच्या त्यांना.
ग्रामपंचायत जी जी कार्यालयच नाही ग्रामपंचायतला, त्याला शुभेच्छा देऊन किंवा मग त्याला पुरस्कार देऊन गण गौरवण्यात आलं कार्यालय.
हो, <laughs> कोणतंही कार्यालय
याच्या व्यतिरिक्त दुसरा एक प्रश्न आहे माझा की तुम्ही जी तक्रार केलेली आहे त्याच्यामध्ये गट विकास अधिकारी कारवाई करतच नाहीत, मात्र त्यांच्यामध्ये काही आणखी काही पा पानंद रस्ते असतील किंवा मग ग्रामपंचायतच्या काही निधी असतील, हे सगळे वळवण्यामध्ये यश आलेले त्यांना. गट विकास अधिकारी कारवाई का करत नाहीत? जिल्हा परिषद कर तक्रार करून सुद्धा करत नाहीत. कालचा तुम्ही सांगितलेला कार्यक्रम जो भडंगवाडीमध्ये अचानक आयोजित केला होता, ह्या सगळ्या गोष्टी नेमकं काय फार्स होता सगळा?
हाच हाच विषय आहे की जे जे ज्यात मी तक्रारी करतो परंतु त्याची शहानिशा होत नाही किंवा त्याची चौकशी होत नाही, यात प्रत्यक्ष हितसंबंध माझ्या स्पष्ट असं मत आहे किंवा गटविकास अधिकारी असो किंवा त्यांच्यापेक्षाही वरिष्ठ असो, यांच्या प्रत्यक्ष त्या ह्याच्या भ्रष्टाचारामध्ये प्रत्यक्ष हितसंबंध आहे आणि स्पष्टपणाने की माझ्या जीवितास तर पूर्णपणे धोका आहे आणि मी तशी मागणी देखील केलेली आहे.
नाही नाही तुम्ही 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 तक्रार दाखल केली आणि तुमच्या देवीचा धोका तुम्ही असंही सांगितलं, मात्र तुम्ही असंही उल्लेख करत आहात या ठिकाणी की त्यांचे काहीतरी देवाणघेवाण असेल किंवा मग काही गोष्टी असतील म्हणूनच तक्रार होत नाही. या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? काही कोणाला तुम्ही वैयक्तिक माहिती तुम्हाला दिली आहे का? कोणी प्राथमिक माहिती देत आहे का गुप्तपणे काही या सगळ्या गोष्टीबद्दल?
हो हो, विषय असा आहे की जे गटविकास अधिकारी असो किंवा उपमुख्य कार्यकारी अधिकारी असो, हे जे वरिष्ठ जे लेवलचे अधिकारी आहेत ह्यांच्याशी देवाणघेवाण झालेली हे त्यांच्याकडं व्हिडिओ किंवा कॉल रेकॉर्डिंग हे त्यांच्याकडं सरपंच प्रतिनिधी त्यांचे मुलं आहेत त्यांच्याकडं.
कोणाकडं कोणाकडं सरपंच प्रतिनिधी? हां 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 म्हणजे जे जे या संबंधित कामाशी चौकशी असतील करणारे लोक असतील किंवा मग एखादं बिल पास करणारे लोक असतील, जे भ्रष्ट बिलं आहेत समजा, जे परस्पर एखाद्याच्या नावावर उचलून दिलेले आहे, या सगळ्यांना मदत करून देवाणघेवाण करून त्याचं चित्रीकरण करण्यात आलं, तसं असू शकतं का त्यांच्याकडे?
हो, शंभर टक्के. हो हो, नक्कीच.
आणि म्हणून मग संबंधित अधिकारी कारवाई करत नाहीत असं आहे का काही?
हो, नक्कीच.
हे तुम्हाला कोणी सांगितलं?
प्रत्येक
तुमच्याकडे कसं आहे, सगळी माहिती कशी आहे, तुम्ही पुरावे वगैरे काय तुम्हाला कोण सांगितलं?
ज्या जे माझे जे मित्र आहेत समज ते त्यांच्याही संबंधित आहेत, माझ्याही संबंधित आहे.
हम्म.
तर माझ्या मित्रांनी असं सांगितलं की या प्रकरणामध्ये काहीच होऊ शकत नाही आहे, कारण फक्त ह्यामध्ये झालं तर फक्त जनता हुशार होऊ शकते, ह्याच्यापेक्षा तू काही जरी केलं तरी ह्यामध्ये कारवाई होऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
मी म्हटलं असं कसं? तर त्यांनी मला तो विषय सांगितला की बाबा
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे जे आहे तर संबंधित अधिकारी आहेत ह्यांना मुळे जाळीशी म्हणजे बांधलेलं आहे.
नाही, मुन-, मिंदे आहेत ते काही देवाणघेवाण करताना त्याचे व्हिडिओ चित्रीकरण आहे त्यांच्याकडं, आणि म्हणून त्याच दबावापोटी गटविकास अधिकारी असतील, ग्रामसेवक अधिकारी असतील किंवा मग इतर कोणी संबंधित अधिकारी आहेत, ते लोक तक्रारदार याची काहीही न जुमानता त्यांच्या सरपंचाला घाबरतात ह्या सगळ्या गोष्टीमुळे.
मी हो देवाणघेवाण, हो व्हिडिओ चित्रीकरण शंभर. हो, सरपंचाला घाबरतात. आपण स्पष्ट त्या दिवशी ह्यात पाहिलं आहे ते फेसबुक लाईव्हमध्ये डायरेक्ट डायरेक्ट दिसतंय की ते आदेशित करतायत. जे अधिकारी त्यांना त्यांना सांगतात तहसीलदार लिहून देईल, गटविकास अधिकारी लिहून देईल, सही केली म्हणजे सगळं. आणि गावातही असं ते स्पष्ट सांगतात की जे कलेक्टर असेल किंवा शिवसाहेब असतील हे सगळे म्हणजे माझ्या खिशात आहेत असंच.
हम्म. नाही, त्यांनी कालच्या एकवीस तारखेला जो कार्यक्रम आयोजित केला तो अचानक केला होता आणि मी जे पत्र पाहिलं ते पत्र त्यांनी जे काढलं होतं संबंधित अधिकाऱ्यांना, विभाग प्रमुखांना, त्या पत्रामध्ये दोन तारखेला म्हणजे दोन पंचवीस फेब्रुवारी पंचवीसला फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला त्यांनी पत्र त्यांना आयुक्ताचं प्राप्त झालं. तीन महिन्यानंतर हा अचानक कार्यक्रम लावला. अचानक कार्यक्रम राहून या कार्यक्रमाला कोणी उपस्थित राहिलं नसल्याचं सांगितलंय. खरं आहे का ते?
हो, बरोबर आहे.
किती लोक विभाग प्रमुख असतील किंवा मग कृषी सहाय्यक असतील, त्या ठिकाणी आरोग्य विभागाचे कोणी लोक असतील, गट विकास अधिकारी ज्या संबंधित असणारे अखत्रित येणारे लोक, नागरिकांच्या सोयीसुविधा देणारे लोक, हे कोणी उपस्थित होते का त्या कार्यक्रमाला?
नाही, त्या ठिकाणी त्या पत्रामध्ये असं होतं की सी आर पी बचत गटाच्या महिला, तर सी आर पी आणि बचत गटाच्या महिला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे त्यांना कळवण्यात आलेलं नव्हतं. त्यानंतर जे कृषी सहाय्यक जे आहेत त्यांनाही मी विचारलं तर त्यांचंही असं म्हणणं आलं की आम्हाला कोणतंही पत्र नाही किंवा आम्हाला कळवलेलं देखील नाही आहे. त्यानंतर मी आपले तलाठी साहेब जे आहेत त्यांना देखील कॉल केला आणि त्यांना म्हणलं तुम्हाला या संदर्भ कार्यक्रमाच्या सं कार्यक्रमाच्या संदर्भात जे आहे तर तुम्हाला कळवलं आहे का? तर सदर सदरील म्हणजे हे तलाठी जे आहेत त्यांनी असं सांगितलं की ह्या कार कार्यक्रमाची कोणतीही कल्पना कल्पना आम्हाला नाही आहे.
म्हणजे गट विकास अधिकाऱ्यांनी जे पत्र काढलं फक्त तो फार्स होता. एक कार्य एखादं पत्र काढायची, एखादी नोट काढायची, एक जी काही फॅसिलिटी आहे, एक जे काही कारवाई असते, जे काही नियमानुसार कारवाई करायची असते, प्रोटोकॉल असतो, तशाप्रमाणे पत्र काढलं. मात्र एकही अधिकारी उपस्थित राहिला नाही. त्याचं कारण असं होतं की ते पत्र काढत असताना कोणालाही सांगितलं नाही, कल्पना दिलेली नाही होती किंवा पत्र वेळेवर पोहोचलं नसेल किंवा पोहोचवायचं नसेल असंही असू शकतं. सरपंचाच्या स्तरावर त्यांनी काही लोकांना सांगायला सांगितलं होतं, त्यांनी सुद्धा सांगितलं नाही. सरपंचाच्या व्यतिरिक्त गावातले ग्रामसेवक असतील किंवा मग सरपंचाच्या बॉडीमधले ग्रामपंचायती कोणी सदस्य उपस्थित होते का?
नाही, एकही सदस्य त्या ठिकाणी उपस्थित नव्हता. फक्त सरपंच बाकी सोडता बाकी कोणीही त्या ठिकाणी उपस्थित नव्हता.
नाही, म्हणजे तुम्ही त्या ग्राम दर दरबारामध्ये फक्त या भ्रष्टाचारासंदर्भामध्ये एक प्रकारे त्या ठिकाणी गटविकास अधिकाऱ्यांना कारवाई का करत नाहीयेत, ह्या भ्रष्टाचाराचं काय असे एकंदरीत प्रश्न विचारणार होतात म्हणून त्यांनी तिथून पळ काढलेला आहे.
हो,
हां, ग्राम तुम्ही आर टी I कार्यकर्ते आहात, गट विकास अधिकाऱ्यांची वागणूक म्हणजे नेमकी कशी आहे? असे सगळ्याच बाबतीमध्ये अशी आहे की कुठल्या एखाद्या ठराविक ग्रामपंचायतीमध्ये आहे, असं काही माहिती आहे तुम्हाला? काही चौकशी केली आहे?
शक्यतो म्हणजे बाहेर तर आहेच, पण भडंगवाडी ग्रामपंचायतमध्ये विशेष बाब म्हणजे अशी निदर्शन येते की कोणत्याही प्रकारची चौकशी बाकी गावाने ठीक आहे, ते चौकशीला जातात, चौकशी करतात, परंतु भडंगवाडी गावामध्ये तर ते चौकशीच करायला तयार नाही आहेत.
साधारण किती लाखांचा भ्रष्टाचार असेल तुम्हाला काही मोजता येईल का? तुमच्याकडे असे ठोस पुरावे आहेत की इतके इतक्या लाखांचा अपार इथं भ्रष्टाचार झालेला आहे किंवा मग तितक्या लाखांची चौकशी होऊ शकते, असं काही आहे?
हो, या ठिकाणी जे आहे ते सत्तेचाळीस गायगोटे आणि सत्तेचाळीस विहिरीचा हा वैयक्तिक लाभाचा हा तर भ्रष्टाचार आहे.
एक विहीर किती लाखाला, एक गायगोटा किती लाखाला?
ऐंशी हजार रुपये गायगोट्याचे आणि साडेचार लाख रुपये हे विहिरीचे आहेत.
विहिरीचे म्हणजे चाळीस, जवळजवळ चाळीस सत्तेचाळीस विहिरी सगळ्या बोगस असू शकतात का?
हो, शंभर टक्के. आणि
सगळ्या बोगस म्हणजे कोणी तयार केलीच नाही, फक्त बोगस उचलले असं असू शकतं का?
हां, आता काही पदरून खांदलेले असतात, पण त्यांना समज ती अटॅच होऊन जाते. हो, दिलेलं आहे असा होऊन जाईल.
दिलेला आहे, दिलेला आहे. म्हणजे साधारण जवळजवळ एक कोटीच्या आसपास हा सगळा भ्रष्टाचाराचा प्रकार असू शकतो.
हो, आणि गायगोटा जे आहे तर गायगोट्याचं एकही हे नाही आहे, पूर्णपणे बोगस आहे आणि सदरील लाभार्थ्यालाच माहीत नाही.
हम्म, हम्म,
आजही मी त्या ठिकाणी ज्यावेळेस बी डी ओ मॅडम आल्या होत्या त्यावेळेस मी फक्त एकच प्रश्न विचारतो की लाभार्थ्याच्या तुम्ही एकही रुपये उचलला नाही का, एवढं मला फक्त सांगा.
हम्म. नाही, लाभार्थ्यांच्या नावावर पैसे उचलले अर्थात ते लाभार्थी आहेत, आणि जर बोगस हे सगळं ठरलं, चौकशी झाली तर येणाऱ्या काळामध्ये लाभार्थ्यांना याच्या झळ बसू शकते का, असं काही वाटतं का? म्हणजे समजा पैसे निधी परत भरण्याचं वगैरे काय, आणि कुणी भरायचे पैसे?
हो, नक्कीच बसणार. हो, नक्की नक्कीच बसणार.
जर लाभार्थ्याचे पैसे यांनी उचलले असेल तर लाभार्थ्यांनी भरायचे किंवा मग ह्यांनी भरायचे. हा कागदोपत्री जरी असला तरी हा कायद्याच्या पुढचा विषय आहे. म्हणजे ह्यांनी जरी नाही भरले तर नागरिकांना भरावे लागते की तुम्ही फुकट लाभ घेतलेला आहे. याच्या व्यतिरिक्त असा एक माझा शेवटचा प्रश्न आहे की ग्रामपंचायतीमध्ये बराचसा भ्रष्टाचार झालेलाच आहे, मात्र कारवाई होत नाही आहे. जिल्हा परिषद अधिकारी अधीक्ष मुख्याधिकाऱ्याकडे तुम्ही तक्रार केलेली आहे, पुढचं पाऊल तुमचं काय असणार आहे? तुम्ही तुमच्या जीवाला धोका आहे असंही सांगितलं, मात्र पुढे तुमचं नेमकं काय पाऊल असणार आहे?
<clears throat> माझं मी आता जे आहे तर आता जिल्हाधिकारी ऑफिसलाही मी अर्ज केलेला आहे, एस पी ऑफिसलाही केलेला आहे आणि इथं सी ओ साहेबांकडेही मी हे केले, पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु सदरील ठिकाणी देखील मला कोणताही पत्रव्यवहार होत नाही. मी वारंवार त्या ठिकाणी पत्रव्यवहार करतो आहे. कलेक्टर ऑफिस असो, जिल्हा परिषद असो, झेड पी या ठिकाणी वारंवार पत्रव्यवहार करत आहे, परंतु त्या ठिकाणाहून मला कोणताही रिस्पॉन्स दिला जात नाही आहे. आणि विशेष म्हणजे असं आहे की काही ह्याच्या अगोदरही मी बरेच वेळेस ह्या ठिकाणी अशा तक्रारी केल्या, तर त्यावेळेस तक्रारी केली असताना माझ्या नावाने म्हणजे पत्र काढायचं आणि तालुका टाकायचा केज आणि गाव टाकायचं भडंगवाडी, पण तालुका टाकायचा केज, असंही माझी प्रत्येक वेळेस दिशाभूल केलेली आहे.
हम्म. हम्म. या यापेक्षा एक ते मला आणखी एक आठवलं आहे की तुम्हाला जे पत्र तुम्ही जे तक्रारी केलेल्या आहेत त्या तक्रारी खोट्या आहेत आणि त्या रद्द करण्यात येतात, खारिज करण्यात येतात, असं एक पत्र गट विकास अधिकाऱ्याच्या कार्यालयामधून निघाला, ते कसं ओरिजिनल आहे की डुप्लिकेट, कसं ते कळलं तुम्हाला?
ज्यावेळेस सहा तारखेला ही समिती नेमवण्यात आली, बी डी ओ यांच्याकडून समिती नेमवण्यात आली किंवा भ्रष्टाचार समिती हा भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी आणि पाच दिवसामध्ये अहवाल सादर करावा चौकशी करून.
भ्रष्टाचार चौकशी करा.
परंतु पाच दिवस झाले, त्यानंतर आठ दिव आपले आठ दिवस झाले, परंतु सदरील चौकशी न करता मी वारंवार त्यांना कॉल करत होतो. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की चौदा तारखेला चौदा तारखेला त्यांनी सांगितलं की आम्ही दुपारून आज येणार आहेत, दुपारच्या नंतर आम्ही चौकशीसाठी येणार आहेत. चोपडे साहेब असं मला त्यांनी सांगितलं की आम्ही दुपारच्या नंतर चौकशीला येणार आहेत. परंतु दुपारच्या नंतर ज्यावेळेस मी कॉल केला त्यावेळेस त्यांनी मला एक पत्र टाकलं की तुमची तक्रार ही रद्द करण्यात आलेली आहे. त्यानंतर मग मी पंचायत समितीमध्ये गेलो दुसऱ्या दिवशी आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर त्यांना म्हणलं की माझी जी तक्रार रद्द केली तर कशाच्या आधारे केली ते मला सांगा. तर त्यावेळेस मी जे पत्र प आपले पत्र काढतात त्यांच्याकडे गेलो, वरिष्ठ लिपिक जे आहे त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना म्हणलं आपलं जे पत्र काढलेलं आहे म्हणलं तर हे जी मला आवक जावक म्हणून यांनी हाक मारली आणि त्यांनी म्हणले की तुमचं पत्र घेऊन जा. त्यावेळेस मी पत्र घेऊन गेलो तर त्यांना म्हणलं हे पत्र कोणी काढले, तर ते जे पत्रव्यवहार करणारे जे आहेत वरिष्ठ लिपिक तर त्यांनी सांगितलं की हे पत्र मी काढलेलं नाही आहे. त्यावेळेस मी आवक जावकल्याकडे गेलो, त्यांना म्हणले की त्यांनी हे पत्र काढलेलं नाही असं ते म्हणते. त्यावेळेस ते म्हणले की नाही त्यांच्याच विभागाचं आहे. म्हणलं हो ठीक आहे त्यांच्याच विभागाचं आहे, परंतु ते म्हणतात की मी हे पत्र मी काढलेलंच नाही आहे. तर त्यावेळेस मी त्यांना तसं म्हणल्याच्यानंतर ते म्हणले ठीक आहे तुम्ही बी डी ओ मॅडमला भेटा म्हणले, तिकडे जाऊन त्यांना भेटा म्हणले. त्यावेळेस मी बी डी ओ मॅडम यांना भेटलो तर त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं आलं की हे पत्र जे आहे तर माझ्याकडून चुकून सही झालेली आहे त्यावर, पण हे मी माझ्या काही लक्ष नव्हतं म्हणे त्यामध्ये आणि माझ्याकडून चुकून सही झाली आहे झालेली आहे.
नाही म्हणजे चक्क न्यायालयाचा दाखला, जी तुम्ही तक्रारच न्यायालयामध्ये केली नाही का? केली होती तक्रार आयुक्ताकडे केली का न्यायालयात केली का? तुम्ही एखादं पिटिशन दाखल केले का या चौकशी संदर्भात?
नाही ह्या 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 संद ह्या चौकशी संदर्भात कसलंही पिटिशन किंवा तक्रार दाखल केलेली नाही आहे, ना आयुक्ताकडे केलेली आहे ना न्यायालयात केलेली आहे.
तुम्ही न्यायालयात नाही, आयुक्ताकडे नाही, मग ह्याचा दाखला इथं चक्क खोटा टाकून तुमच्या न्यायालयाचा दाखला खोटा दाखल करून तुम्हाला पत्र देण्यात आले की तुमची तक्रार रद्द करण्यात येत आहे म्हणून.
हो, ही एक तक्रारदाराची दिशाभूल करायची आणि तक्रारदाराला त्या ठिकाणी थांबवायचं.
तुम्ही तक्रारदार म्हणून न्यायालयाकडे जाणार आहात का की दाद मागणार आहात की अशा प्रकारे आपल्या दाखला दिला जातोय आणि या अधिकाऱ्यांची कशी चूक आहे हे सगळं दाखवून देणार आहात का पुढच्या काही दिवसा दिवसामध्ये?
हो, शंभर टक्के मी कोर्टामध्ये जाणार आहे आणि याविषयी दाद मागणार आहे.
जी जी. आता पुढचं तुमचं पाऊल काय असणार आहे भविष्यामध्ये?
हो, आणि
तुम्हाला या सगळ्या गोष्टींची अडचणी निर्माण होऊ शकते, तुम्हाला धोका सुद्धा होऊ शकतो, कसं असणार आहे सगळं, तुम्ही कसं खेटणार आहात?
नाही माझं माझ्या जीविताचा धोका आहेच, कारण ज्यावेळेस चौकशी समिती त्यांनी नेमवली होती सहा तारखेला, ज्यावेळेस ती चौदा तारखेला रद्द केल्याचं त्यांनी पत्र काढलं होतं, ते पत्र रद्द केल्यानंतर मी त्यांना भेटलो आणि त्यांना विचारलं की तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ही जी आहे तर पत्र, तर मी त्यांना ते म्हणले हो मीच काढले म्हणले, व्हिडिओ म्हणणे मीच काढले हे पत्र. परंतु त्यांना मी विचारलं की हे कशाच्या आधारे काढलं आहे, तर ते म्हणे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत तर त्यांचं पत्र आहे म्हणे आणि कलेक्टरचं कलेक्टरचं एक पत्र आहे म्हणे किंवा ही तक्रार निकाली काढण्यात यावी म्हणून. तर मी म्हणलं ठीक आहे मला तसे पत्र ते भेट मिळेल का, तर त्यांनी सांगितलं की नाही तसं पत्र ते गिरी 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 म्हणून जे एक त्यांचे वरिष्ठ लिपिक आहेत त्यांच्याकडे ते दिलेलं आहे. तर म्हणलं ठीक आहे. तर पण मी त्यांना अगोदरच भेटलेलो असल्यामुळे मी त्यांना विचारलं, त्यांना बोललो किंवा गिरी साहेब तर असं म्हणतायत की हे जे पत्र आहे तर मी हे पत्रच मी काढलेलं नाही असं त्यांचं त्यांना मी बोललो. त्यावेळेस ते म्हणले हो ठीक आहे म्हणे, ते ड्रिंक करून पडलेला होता म्हणे इकडे तिकडं, तर त्यामुळे मग त्याला काही माहिती नाही म्हणे.
बर.
आणि मग ठीक आहे, मग तुम्ही आत्ता तर म्हणलात किंवा गिरी साहेबांनी एक हे काढलेलं आहे पत्र आणि आता तुम्ही म्हणता किंवा ड्रिंक करून ते तिथं तिकडं पडलेलं आहे, ते म्हणले नाही. त्यानंतर मी पत्राची देखील शहानिशा केली तर त्यामध्ये मेल I D चुकीचा आहे, त्यात मोबाईल नंबर देखील हां हे पूर्णपणे बनावट आहे.
ओरिजिनल बनावट आहे पत्र.
आणि त्यात ते जे पंचायत समितीचे जे फॉर्मॅट आहे त्यात देखील बदल आहे.
जेव्हा गावामध्ये तुमच्या तक्रारीवरून चौकशी समिती म्हणजे ते फार्स होता एक प्रकारे, गटविकास अधिकाऱ्यांनी नेमली चौकशी, फार उशिरा नेमली, तुम्ही जरा तगादा लावल्यामुळं जी चौकशी समिती गावामध्ये आली होती ते नेमकं काय घडलं, नंतर चौकशी कशी झाली आणि नंतर अधिकारी कसे गेले, ह्या सगळ्या गोष्टी कशा सांगता येतील?
तर विशेष म्हणजे एक बाब अशी की जे बी डी ओ यांनी जी चौकशी समिती नेमवली अठरा तारखेला आणि जी पाठवली तर ती पाठवली अशी की तक्रारदाराला दाराला कोणताही चौकशी गावामध्ये चौकशीला आम्ही येणार आहेत या संबंधित कोणताही पत्रव्यवहार ते लेखी पत्रव्यवहार त्यांनी केलेला नाही. तसेच ज्यावेळी ते आले त्यावेळेस कोणतीही त्या ठिकाणी चौकशी करण्यात आली नाही, तर केवळ त्या ठिकाणी असं आले आणि त्या ठिकाणी ते जे सरपंचाचे जे मुलगा आणि ते जे आहेत हे संबंधित त्यांचे जे हे आपले संबंधित जे नातेवाईक जे आहेत तर ह्या या ठिकाणी त्यांना बोलावून त्या ठिकाणी तक्रारदाराला जीवे मारण्याचा प्रयत्न होता.
संबंधित नातेवाईक आहेत म्हणून त्यांचे सोबत येणार आहे,
कारण ह्यात स्पष्ट असा विषय आहे की ही तक्रार जी आहे तर पूर्ण ह्या तक्रारीमध्ये तथ्य आहे आणि ह्यातमधून त्यांच्या भ्रष्टाचार उघड होणार आहे, हा प पूर्णपणे त्यांच्या अंगलट येणार आहे.
भ्रष्टाचार उघड होणार आहे.
त्याकरिता कसं तरी तक्रारदाराला आपल्याला कसं प्रकारे कशा प्रकारे संपवता येईल हाच त्यांचा हेतू आहे. आणि त्या ठिकाणी कोणतंही तक्रारदाराला कळवलं नाही किंवा काही नाही आणि तक्रारदाराला त्या ठिकाणी जीवे मारण्याकरिताच त्या ठिकाणी ती समिती पाठवली. त्या समितीमध्ये जे आहे तर एक
समितीमध्ये कोण अधिकारी होते तुमच्यावर ज्यावेळेस तुम्ही चौकशीला गेलात किंवा मग तुम्हाला माहिती मिळाली त्यावेळेस तुम्ही गेलात, आता तुमच्यासोबत कोण होते अधिकारी, नेमके कोण होते, काही नावं त्यांची आहेत का, तुम्हाला सांगता येतील का?
हो हो आहेत एक सासोडे मॅडम आहेत, त्यानंतर दुसरे माळतकर म्हणून आहेत अरविंद माळतकर, त्यानंतर त्या ठिकाणी उपस्थित ग्रामसेवक विनोद निंबाळकर, त्या ठिकाणी जे इंजिनियर आहेत तर ते वदक म्हणून हे त्या ठिकाणी उपस्थित होते.
सगळे अधिकारी होते.
हो,
तुम्ही तक्रारीमध्ये असं म्हणलं की माझ्यावर हल्ला झाला, जीवघेणा हल्ला झाला, मग तुम्हाला तक्रार दाखल करावी लागली, उपचार घ्यावा लागला, ते नेमकं काय होतं?
तर त्या ठिकाणी ज्यावेळेस माझ्यावरती हल्ला झाला तर त्यावेळेस ज्यावेळेस हल्ला होत होता माझ्यावरती त्यावेळेस ही सर्व टीम जी आहे तर फक्त त्या ठिकाणी एक मजा बघत होती आणि हसत होते. आणि त्यावेळेस त्यांना हल्ला होत असताना त्यावेळेस असे म्हणाले की बाबा बी डी ओचा फोन आला आहे, मॅडमचा फोन आला आहे, आम्ही जातो म्हणे, आणि त्या ठिकाणाहून निघून गेले. तर असं माझं पूर्ण असं मत आहे की हे जे अधिकारी जे आहेत तर हे अधिकारी आपलं बी डी ओ मॅडम आणि जे सरपंच आहेत तर यांच्या म- संगनमताने फक्त बाळू तोडेकर यांना, तक्रारदार यांना कशा प्रकारे संपवता येईल हा त्यांचा एक कट होता.
हम्म. जी.
हां, त्यानंतर देखील मी अ, त- पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट दिली. त्यानंतर मी अ, अ, गेवराई अ, ह्याला अम, आपले हॉस्पिटलला जाऊन ॲडमिट झालो. त्यानंतर त्या ठिकाणाहून मला बीडला पाठवण्यात आलं. तर बीडला अ, हॉस्पिटलमध्ये गेल्याच्यानंतर त्या ठिकाणाहून मला ज्यावेळेस सुट्टी मिळाली <clears throat> त्यावेळेस मी घरी आलो. डिस्चार्ज मिळाल्याच्यानंतर त्यावेळेस देखील मी अ, माझ्या घरासमोरच एक अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा अ, पुतळा आहे, त्या ठिकाणी मी बसलेलो होतो. तर त्या ठिकाणी <clears throat> बसलेलो नाही, मी त्या ठिकाणी उभा होतो उभा होतो तर त्या ठिकाणी अ, सरपंच पुत्र ज्ञानेश्वर राधाकृष्ण नवले आणि त्यांचा अ, भाचा अ, कैलास विठ्ठल माकले हे त्या ठिकाणी अ, त्यांची गाडी घेऊन आली आणि डायरेक्ट माझ्या अंगावर घातली, पण घातली परंतु मी बाजूला पळाले आणि माझा त्या ठिकाणी जीव वाचला. आणि त्यावेळेस ते म्हणाले की आत्ता वाचलास तू असं. त्यावेळेस तत्काळ मी पोलीस स्टेशनला कळवलं, गेलो आणि अ, त्या ठिकाणी गर्जे साहेब होते, तर ते गर्जे साहेब यांना मी सगळा घडलेला प्रकार त्या ठिकाणी सांगितला. तर त्यांनी अ, लि लिहून घेतलं, माझी तक्रार लिहून घेतली लिहून घेतली मात्र त्या काहीच अ, मला त्याची मी त्यांना हो मी त्यांना पोच देखील मागितली.
कारवाई केली नाही.
म्हणलं माझ्या जी हे जी तक्रारीची जी पोच आहे ते मला द्या मला द्या. ते म्हणले उद्याच्याला घेऊन जा म्हणले. परंतु ज्यावेळेस मी त्यांना त- मागितली तर त्यावेळेस त्यांनी डायरेक्ट असं सांगितलं की हे जे हे जी आहे आपली अम, तक्रारीची जी पोच आहे तर माझ्या म्हणजे शिक्के हरवलेत म्हणले, सध्याला काय अ, हे नाही.
नाही, पोलीस स्टेशनमधून तुमची तक्रार लिहून घेतली नाही, एफ आय आर वगैरे फाटला नाही, काहीच केलं नाही,
नाही लिहून घेतली त्यांनी फक्त. आणि त्यानंतर मग ते अकरा तारखेला त्यांनी एक आपली छोटी अम, एक एन सी दाखल केली त्यांनी.
एन सी दाखल केले.
हो.
जी, पाहावं लागणार आहे. खूप खूप धन्यवाद दिलेल्या वेळाबद्दल. आणि मला मराठी महाराष्ट्र प्रेक्षकांना या ठिकाणी सांगायचं आहे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा सांगायचं आहे, एका तक्रारीची चौकशी केली जात नाही, फारस म्हणून एखादा कार्यक्रम राबवला जातो, जसा की ग्राम दरबार जो एकवीस तारखेला अचानक राबवला. फेब्रुवारीमध्ये फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये एक पत्र आयुक्ताचं निघतं, त्या पत्रा पत्राच्या नुसार सांगितलं जातं की ग्राम दरबार भरवा एक दिवस ग्रामस्थांसाठी आणि त्या नावाखाली ग्राम दरबार भरवा असं सांगितलं जातं. तीन महिन्यानंतर तो ग्राम दरबार भरवला जातो, जेव्हा आर टी आय कार्यकर्ते बाहेर येतात, माध्यमांमध्ये प्र बातम्या येतात. शिवसूर्य मराठी महाराष्ट्र जे काही वृत्तपत्र आहे मीडिया पार्टनर, आणि त्यांच्या माध्यमातून बातम्या बाहेर आल्यानंतर हे अधिकारी, भ्रष्ट अधिकारी खडबडून जागे होतात. त्याच्यानंतर अचानक पत्र काढतात आणि या पत्रामध्ये सर्व विभाग प्रमुखांना आदेशित करतात किंवा मग आवाहन करतात, सूचना करतात उपस्थित राहा म्हणून, आणि सरपंच स्तरावर सुद्धा सांगतात, मात्र कुणालाही या ठिकाणचे पत्र दिले जात नाहीत आणि कुणीही कार्यक्रमाला उपस्थित राहत नाही. अत्यंत धक्कादायक आणि गंभीर बाब आहे. इथे एका तालुक्याचं सगळं कामकाज हाकत असताना एक गटविकास अधिकारी अशा प्रकारे बेजबाबदार वागत असेल आणि एखाद्या ग्रामपंचायतला भ्रष्टाचारामध्ये झाकण्यासाठी स्वतः चुकीचे पत्र काढून सह्या करून देत असेल तर अत्यंत गंभीर आहे. आणि जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हे पत्र मी काढलंच नाही तर पत्र कोणी काढलं, हे त्यांच्या कार्यालयामधून पत्र आवक जावक विभागातून गेलं कसं, हाही सगळ्यात मोठा सवाल आहे. आणि पत्र गेलं तर गेलं, पत्र हे न्यायालयाची दिशाभूल करणार आहे, न्यायालयाचा निकाल असल्याचा दाखला देतं, अत्यंत गंभीर गोष्ट आहे. आणि अशा प्रकारचे या ठिकाणी जर गटविकास अधिकारी वागत असतील तर भ्रष्टाचार बोकाळणार नाही तर काय, असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतो. आणि ग्रामपंचायतीच्या सरपंच बाजूला राहतो महिला त्या ठिकाणी अरुणाबाई नवले या ठिकाणी सरपंच आहेत, त्यांचे तीन मुलं आहेत, ते सरपंच पद हाकतात. याहीपेक्षा वेगळी गोष्ट आहे, भ्रष्टाचारीच्या भ्रष्टाचाराचा कळस गाठणारे ही सगळी प्रकार आहे. अधिकाऱ्यांना पैसे देवाणघेवाण करत असल्याचं म्हणजे भ्रष्टाचार झाकण्यासाठी, चुकीचे बिलं काढण्यासाठी अधिकाऱ्यांना पैसे दिले जातात, लाच दिली जाते आणि त्याचे चित्रीकरण करून सोबत ठेवलं जातं आणि आमच्यावर कारवाई तुम्ही कराल तर हा व्हिडिओ बाहेर येईल अशा प्रकारची धमकी दिली जाते, असं सुद्धा यांना त्यांच्या सहकार्याकडून सांगितलं. ही प्राथमिक माहिती आहे. ठोस पुरावे जे काय असतील ती मुख्याधिकाऱ्यांनी आणि इथल्या जिल्हा परिषद कार्यकारी अधिकाऱ्यांनी शोधून काढणं गरजेचं आहे. व्हिडिओ यांचा सुद्धा व्हिडिओ त्यांच्याकडे असल्याचं सांगितलं जातं. ही सगळी माहिती काय आहे, काय खरं आहे, हे सत्यता समोर आणण्याचं गरजेचं आहे. जरी असं जर असेल तर लाच घेत देता घेता जर व्हिडिओ काढले जात असतील तर अधिकाऱ्यांनी कसं काम करायचं आणि अधिकारी जर लाच घेणार असतील तर कशा प्रकारे गावाचा विकास व्हायचा हा सगळ्यात मोठा सवाल आहे. म्हणून हे व्हिडिओ नेमके काय आहेत, हे व्हिडिओचं नेमकं प्रकरण काय आहे, मुख्याधिकारी जीवने यांनी हे तपासून पाहणं गरजेचं आहे आणि या सगळ्या गोष्टीमधून नेमकं काय घडलंय या सगळ्या गोष्टी पुढं आणणं गरजेचं आहे, तरच गावाचा विकास होईल. अन्यथा गावामधले लोक कर्जबाजारी होतील, त्यांच्या नावावर पैसे उचलून वेगळंच कोणीतरी खात असेल तर त्यांच्यावर उपासमारीची वेळ येईल किंवा मग त्यांना आत्महत्या करण्याची वेळ येईल जर पैसे परत भरावे लागले तर. या सगळ्या गोष्टींचे गांभीर्याने दखल घेऊन जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांनी तक्रार दखल घेऊन कारवाई करणं गरजेचं आहे, अशी सगळी मागणी या ठिकाणी जी आहे ते बाळू तोडकरांनी केलेली आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन स्वामी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Georai.